विसर्जन मिरवणुकीची तयारी सुरू असतानाच पुण्याच्या नाना पेठेत अवघं 19 वर्षीय वय असलेलं आयुष कोमकर या तरुणाचा गोळ्या घालून खून करण्यात आलाय. आयुष कोमकर हा गणेश कोमकर यांचा मुलगा होता. गेल्या वर्षी याच महिन्यात Vanraj Andekar यांचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला होता. गोळ्या झाडत आणि कोयत्यानं वार करत वनराज आंदेकरला संपवलं होतं. या प्रकरणात एकूण 23 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि यातील प्रमुख आरोपी होता गणेश कोमकर. त्यामुळे गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा खून करून आंदेकर टोळीनं वनराजच्या खुनाचा बदला घेतल्याची चर्चा सध्या पुण्यात सुरू आहे आणि पाहूया त्यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. वर्षभरापूर्वी म्हणजेच 1 सप्टेंबर 2024 या दिवशी वर्चस्ववादातून राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांचा खून करण्यात आला होता आणि तेव्हापासून आंदेकर टोळी या खुनाचा बदला खून करूनच घेणार अशी चर्चा गुन्हेगारी विश्वात सुरू होती. 3 दिवसांपूर्वी पुण्याच्या भारती विद्यापीठ परिसरातच बदला घेण्याच्या उद्देशानं रेकी करणाऱ्या आंदेकर टोळीच्या एका तरुणाला पोलिसांनी अटकही केली होती. त्यामुळे आंदेकर टोळीचा कट उघडकीस आल्यामुळे पोलीसही काहीसे निर्धास्त झाले होते आणि विसर्जन मिरवणुकीच्या बंदोबस्ताच्या तयारीला लागले होते. मात्र असं असतानाच आंदेकर टोळीनं मध्यवर्ती भाग समजला जाणाऱ्या नाना पेठेत हल्ला करत खळबळ उडवून दिली. शुक्रवारी रात्री 7:45च्या सुमारास आयुष कोमकर क्लासवरून घरी परत आला होता. तो इमारतीच्या पार्किंगमध्ये असतानाच दोघांनी त्याच्यावर पिस्तुलातून हल्ला केला, त्याच्यावर गोळ्या झाडल्या. 19 वर्षाचा आयुष जागेवरच ठार झाला.
साधारणपणे 7:45च्या सुमारास, आत्ता नुकतीच घडलेली घटना आहे, साधारण 7:45च्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर, हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती प्रायमा फेसी असं दिसतंय की दोन अज्ञात इसमांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे vanraj andekar case या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत. Vanraj Andekar यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे. याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास पथकं काम करत आहेत. फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे. इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे. क्राईम ब्रांचच्या 6 टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत. याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. याच्यासाठी आयुष गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन 1च्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत. याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं.
आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही, परंतु तरी देखील याच्याबाबत अधिक सखोल तपास आम्ही करत आहोत. की हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते, जी माहिती ते प्राप्त करतात, त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असतात. आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला, तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे.
दरम्यान 3 दिवसांपूर्वी पोलिसांनी vanraj andekar खून प्रकरणातील आरोपी सोमनाथ गायकवाड, अनिकेत दुधभाते यांच्या घराबाहेर रेकी करणाऱ्या दत्ता काळे या तरुणाला अटक केली होती. त्यातून खुनाचा कट समोर आला होता. आंदेकर टोळीचा सदस्य कृष्णा आंदेकर यानेच दत्ता काळे याला आर्थिक मदत करून रेकी करण्यासाठी आंबेगाव पठार परिसरात पाठवल्याचंही समोर आलं होतं. पुढे आंदेकर टोळी वनराजच्या खुनाचा बदला घेण्याच्या तयारीत असल्याचं पोलिसांच्या तपासातून निष्पन्न झालं होतं. सोमनाथ गायकवाडचा मुलगा, बायको आणि अनिकेत दुधभाते याचा भाऊ या टोळीच्या निशाण्यावर असल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात पुढे आंदेकर टोळीच्या 8 जणांवर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. आंदेकर टोळीला पिस्तूल पुरवल्याप्रकरणी कुख्यात गुंड टिपू पठाण टोळीच्या दोघांना गुन्हे शाखेनं अटक केली होती. त्यामुळे मोठा कट उघडकीस आल्यामुळे पोलीसही निर्धास्त राहिले आणि त्यानंतर आंदेकर टोळीनं पुन्हा नाना पेठेत खुनाचा बदला खून करून घेतलाय. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, lokmat.com.